नमस्कार सर्वांना, जय शिवराय. आपल्या बकासुर प्रेमी DST 6300 चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत. हा राजा, पलीकडं सावकार, हा साम्राज्य, बकासुरची गाडी, ती राणी आणि हा त्याचा गोठा. या मामांच्या गावरान कोंबड्या आणि मामांची आवड आणि व्यवसाय दुग्ध व्यवसाय. या गाई म्हशींना चारा खाऊ घालणे, धारा काढणे हे सगळं काम बऱ्यापैकी मामा कायम करत असतात आणि त्यात कोहिनूर बकासुरचं उत्कृष्ट नियोजन देखील करत असतात. पशुपक्ष्यांवरचं त्यांचं असणारं प्रेम आणि हा निसर्गरम्य परिसर कायमच शर्यत क्षेत्रातील या कोहिनूर बकासुरला फ्रेश ठेवण्याचं काम करत असतो. ही राणी, जिनं बकासुरला पहिल्यांदा पळायला शिकवलं होतं. सध्या बकासुरची किंवा इतर दावणीतील सर्व नंदींची हिंदकेसरी मैदानाच्या दृष्टीने उत्कृष्ट तयारी चालू आहे. हा सरपंच छोटा बकासूर. छोटा बकासूर म्हणण्याचं कारण असं आहे की मागं काही दिवसांपूर्वी आपण सर्वांनी याचा फेरा पाहिला होता आणि तो त्याचा पहिलाच फेरा होता आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं तो त्यात पळताना आपल्या सर्वांना दिसत होता. आणि याला पाहिलं की एक त्रिशूळची आपल्याला थोडीशी झलक याच्यामध्ये दिसते आणि त्रिशूळची आपल्याला आठवण होते. त्याचा देखील कलर अशाच पद्धतीचा होता, फक्त त्याच्या कपाळावर एक त्रिशूळ होतं जे नॅचरली त्याच्या कपाळावरती आलेलं होतं. जसं बकासुरच्या कपाळावरती जे गुलालाचं त्रिशूळ काढलेलं असतं त्या पद्धतीचं त्रिशूळ हे त्याच्या नॅचरली कपाळावरती आलेलं होतं आणि त्यामुळे त्याचं नाव देखील त्रिशूळ ठेवलं होतं. तसंच हा बकासुरचा कोण असेल ते ओळखा आणि याचं नाव सरपंच असं ठेवलं आहे. सगळ्यांनाच माहिती आहे की कोहिनूर बकासुरचं लहानपणीचं नाव देखील सरपंच असंच होतं, त्यामुळं या गोष्टीचा अंदाज आपण लावू शकतो. मुक्या प्राण्यांवरती जर प्रेम केलं तर त्यांना काही विशिष्ट प्रकारची ओळख असण्याची गरज नसते, ते त्या प्रेमाला प्रतिसाद आपल्या कायम देत असतात. असा हा सरपंच. पलीकडच्या बाजूला बकासुरचा भाचा बाळ्याबाई आहे आणि हा बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव. निमित्त देखील तसं खास आहे. देवा, तुझ्या जिंकण्याची प्रत्येकास आस आहे, तुझ्या इतिहासात अगणित रेकॉर्डची भव्य आरास आहे. तुझ्या नुसत्या दर्शनानं डोळ्याचं पारणं फिटतं, तू पळत असताना पाहताना जणू मन आणि काळीज दोन्ही एकवटतं. तुझ्या समोर जे मागितलं ते सहज कित्येकांना भेटतं. आता एकच इच्छा आहे लाखो चाहत्यांच्या मनी, लवकर व्हा डबल सप्त हिंदकेसरी किताबाचे धनी.
खरं तर इथवर पोचल असं कधी वाटलंच नव्हतं, पण फार कमी काळात 20,000चा टप्पा पूर्ण केला. यूट्यूबवरती 20,000 सबस्क्रायबर्स आणि इंस्टाग्रामवर 11,000 फॉलोअर्स पूर्ण झाले. यात बकासुरची पूर्ण टीम असेल आणि त्याचे मालक असतील आणि बैलगाडा शर्यत क्षेत्रातील चाहते आणि खुद्द शर्यत क्षेत्रातील हा देव याचं मोठं योगदान आहे आणि हे मी वारंवार कायम सांगत आलेलो आहे. आणि तुझ्याविषयी बोलण्याचं भाग्य मिळतं यातच खरं मनाचं समाधान आहे. आजवर जे केलं ते असंच पुढं नेईल असा आशीर्वाद दे, तव तेजाचा अंश दे. नमस्कार सर्वांना, जय Shivray. Powerful people make places powerful. सुसगावाचं नाव ज्यानं जगाच्या इतिहासात नेले, कुठल्याही प्रकारच्या रणात उत्कृष्ट पद्धतीनं वेगवेगळ्या जोडीदारांसह ताळमेळाचा टॉप सूर जमवून नव्या जुन्या नंदींसह सर्वाधिक विजयी गुलाल घेणारा कोहिनूर, ज्याला देशाबाहेर देखील पाहण्यास चाहते असतात कायम आतुर, असा बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव द्वादशम हिंदकेसरी कोहिनूर बकासूर याच्या दर्शनासाठी आपण आज आलेलो आहोत. मी कायमच म्हणत असतो की powerful people make places powerful या इंग्रजी वाक्याप्रमाणे कोहिनूर बकासूरचा परफॉर्मन्स आपण सगळेजण पाहतो आहोत आणि तो तेजस्वी सूर्याप्रमाणे दिवसेंदिवस तो वाढतच चाललेला आहे. असं तेजस्वी व्यक्तिमत्व असणारा हा बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव द्वादशम हिंदकेसरी कोहिनूर बकासूर. त्याच्याविषयी बोलण्याचा मला अधूनमधून बऱ्याचदा योग येत असतो खरं, आणि त्याबद्दल मी ती जी संधी मिळते त्याबद्दल मी अनेकदा मामांचं म्हणा किंवा कोहिनूर बकासूरच्या पूर्ण टीमचं कायमच आभार मानलेलं आहे. आणि याच्यासमोर येऊन असं उभं राहिलं ना की जे आपले जे शब्द असतात ते ॲटोमॅटिक त्याला एक सामर्थ्य प्राप्त होतं, कारण याचं रूपच इतकं तेजस्वी आहे किंवा याचे जे रेकॉर्ड्स आहेत ते इतके आपण ना भूतो ना भविष्यती अशा प्रकारचे आहेत. आणि त्याचं वर्णन करायचं म्हटलं की ॲटोमॅटिक शब्द हे असे ते सुचत चालतात आणि हा योग कायम यावा. आणि हा काल त्याचा सत्कार करण्यात आलेला होता. पलीकडं आपण पाहू शकतो हा त्याचा कालचा सत्कारचा हार आहे आणि ती छोटीशी लहान वासरं तिकडं आहे. खिल्लार खाद्य आपण बघतोय तर बकासूरच्या गोठ्यावरती हे खिल्लारचं जे खाद्य आहे ते पोचलेलं आहे आणि हे ते देतात.
ही बकासुरची गाडी, हा रम्य परिसर आणि पलीकडच्या बाजूला आपण पाहतोय मोहिल शेठ आणि काही जण तिथं शेड बनवायचं काम चालू आहे. एकंदरीतच येत्या काळात हे सगळं जे चालू आहे, आज कबीर असेल, लालेबाई असेल किंवा इंजन असेल किंवा ही सगळी वासरं असतील किंवा स्वतः कोहिनूर बकासूर असेल, सध्या जी प्लॅनिंग चालू आहे तर ते येत्या हिंदकेसरी मैदानामध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळावं त्यासाठी चालू असलेलं हे सगळं नियोजन. आणि यात त्यांचं कायमचं जे कष्ट असतात, कारण हे सगळं पडद्यामागची मेहनत असते, यश सगळ्यांना दिसत असतं, पण हे कष्ट देखील तितकेच महत्त्वाचे असतात आणि या कष्टाला यश मिळालं पाहिजे. कोहिनूर बकासूरचं उद्याचं नियोजन अजून काही फिक्स नाही आहे, त्यामुळं तो उद्या पळेल की नाही पळेल हे काही नक्की सांगता येत नाही. जर त्याचं नियोजन ठरलं तर आपल्याला लाडका कोहिनूर बकासूर उद्या मैदानात एखाद्या वेळेस पळताना दिसू शकतो.